नमस्कार मित्रांनो, संपूर्ण शाळांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती असलेला व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाचा विषय असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या शाळा स्तरावर सगळ्यात महत्त्वाची जी समिती आहे ती असणार आहे शाळा व्यवस्थापन समिती. आणि जी आपली शाळा व्यवस्थापन समिती आहे त्याचा आपल्याला दर दोन वर्षांनी पुनर्गठन करायचं असते किंवा पुनर्रचना करायची असते. तर मित्रांनो, आपण रीतसर पुनर्रचना शाळा व्यवस्थापन समितीची कशी करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शाळांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन किंवा पुनर्रचना आपण कशा पद्धतीने करायचं आहे, रीतसर प्रक्रिया कशी आहे, काय आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती, इतंभूत माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, दोन पी डी एफच्या सहाय्याने मी आपल्याला ही संपूर्ण माहिती समजावून सांगणार आहे. पहिल्या पी डी एफमध्ये आपण पुनर्गठन करतानाचे जे टप्पे असणार आहे ते सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आणि प्रत्यक्ष जे कार्यवाही असणार आहे, कोणती कार्यवाही असणार आहे त्याची माहिती आपण दुसऱ्या पी डी एफच्या सहाय्याने जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्व शाळांसाठी, सर्व मुख्याध्यापकांसाठी, सर्व शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे, कारण शाळा व्यवस्थापन समिती अतिशय महत्त्वाची समिती असते आणि आपल्याला दर दोन वर्षांनी त्याचं पुनर्गठन करायचं असते. तर ते कशा पद्धतीने करायचं आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया करतानाचे जे टप्पे असणार आहे ते अशा पद्धतीचे असणार आहे. आर टी कलम एकवीस नुसार पुनर्गठन करताना पुनर्गठनमधील बारकावे समजून घ्यावे. एकूण समितीच्या पन्नास टक्के महिला सदस्य घेणे, फक्त पालक सदस्यामधून म पन्नास टक्के महिला महिला घेतल्याप्रमाणे चुकते व आर टी नुसार महिला प्रमाण होत नाही. एकूण समितीच्या पंच्याहत्तर टक्के पालक सदस्य घेताना प्रत्येक वर्गातून घ्यावे. तसेच उपेक्षित गटातील व दुर्बल घटकातील मातापित्यांना प्रमाणशील सदस्यत्व देण्यात येईल. म्हणजे ज्या वर्गात इतर वर्गाच्या तुलनेत अधिक पालक असतील तर जास्त सदस्य त्या वर्गातून घेणे. त्यानंतर पंचवीस टक्के इतर सदस्यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य व शिक्षणप्रेमी यांचा समावेश होतो. त्यानंतर चौथं आहे, दोन विद्यार्थी स्वीकृत सदस्य असल्याने एकूण समितीमध्ये त्यांचा समावेश होत नाही. जर एकूण समिती सोळा असेल तर दोन विद्यार्थी प्रतिनिधी मिळून एकूण अठरा ही संख्या होते. त्यानंतर पूर्वतयारी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे ते दिलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना पालकांना किमान आठ दिवस अगोदर लेखी सूचना द्याव्या, ज्यामध्ये पुनर्गठन दिनांक, वेळ, स्थळ याचा समावेश असेल. ग्रामपंचायतीस पत्र देऊन ग्रामपंचायत सदस्य यांची मागणी करावी.
जेणेकरून ग्रामपंचायतकडून महिला किंवा पुरुष सदस्य मिळाल्यास पालकामधून महिलांचे प्रमाण वाढवण्याबाबत निर्णय घेता येईल. उदाहरणार्थ, जर ग्रामपंचायत सदस्य महिला असेल तर पन्नास टक्के महिला प्रमाण राखताना अडचण येणार नाही. अन्यथा पुरुष सदस्य दिले तर पालक सदस्यातून महिलांचे प्रमाण वाढवावे लागेल. सर्व शिक्षकांच्या मदतीने शिक्षक प्रतिनिधी निवड करावी. कोणत्या वर्गातून किती सदस्य घ्यावे हे निश्चित करताना उदाहरणार्थ पहिली ते आठवीमध्ये बारा पालक घेताना प्रत्येक वर्गाला मुलाच्या प्रमाणानुसार पालकाचे सदस्यत्व मिळेल हे निश्चित करावे लागते. म्हणजे एकूण विद्यार्थी भागिले एकूण सदस्य संख्या. समजा वर्गनिहाय मुले एकशे अठ्ठ्याहत्तर आहे. इथे उदाहरणादाखल आपण बघणार आहोत मित्रांनो. वर्गनिहाय मुले एकशे अठ्ठ्याहत्तर आहे. एकशे अठ्ठ्याहत्तर भागिला बारा बरोबर चौदा पॉईंट त्र्याऐंशी म्हणजे पंधरा मुलामागे एक सदस्य अशाप्रमाणे ते येणार आहे. तर बघा, वर्ग पहिला एकोणतीस तर दोन, वर्ग दुसरा तीस दोन, वर्ग तिसरा बत्तीस दोन, वर्ग चौथा अठ्ठावीस दोन, वर्ग पाचवा अठरा एक, वर्ग सहावा पंधरा एक, वर्ग सातवा चौदा एक आणि वर्ग आठवा बारा एक, एकशे अठ्ठ्याहत्तर वर्गनिहाय उपेक्षित सदस्य संख्या. त्यानंतर याचबरोबर इतर इतर घटकांना प्रतिनिधित्व देताना असाच नियम लावला पाहिजे की ज्या वर्गात एखाद्या घटकातील मुलांची संख्या आहे तिथे प्रतिनिधित्व देणे, तसेच ज्या वर्गात मुलींची संख्या तुलनेने जास्त आहे तिथे महिला सदस्य देणे. उदाहरणार्थ जातनिहाय ओपन ऐंशी बाय पंधरा बरोबर पाच प्रतिनिधी, ओ बी सी बावन्न बाय पंधरा बरोबर चार प्रतिनिधी, एस टी अठरा बाय पंधरा बरोबर एक प्रतिनिधी, एस सी सव्वीस बाय पंधरा बरोबर दोन अशा प्रमाणात निवड करावी. वर्गनिहाय प्रतिनिधित्व संख्या व जातनिहाय सदस्य संख्या याची माहिती तयार करून पुनर्गठन करण्यापूर्वी फलकावर लावून घ्यावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन दरम्यान शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्याच्या दिवशी सर्व पालक वर्गनिहाय बसतील याची व्यवस्था करावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्यापूर्वी सर्व उपस्थित पालकांना शाळा व्यवस्थापन समिती सदस्याचे कर्तव्य, जबाबदारी माहिती द्यावी. वर्गनिहाय किती सदस्य निवडणार आहात हे फलकावर मांडून ठेवावे व त्यानुसार सूचना देऊन इच्छुक सदस्यांची नावे फळ्यावर अनुक्रमे लिहावी. वर्गनिहाय सदस्य निवडताना गोंधळ होणार नाही होण्याची शक्यता असेल तर गुप्त पद्धतीने मतदान घ्यावे, अन्यथा खुले मतदान देखील स्वीकारू शकतो. गुप्त मतदान घेताना शाळेच्या नावाच्या चिठ्ठ्या तयार करून सर्व पालकांना वाटाव्यात व त्यावरती सदस्यांचे नाव किंवा अनुक्रमांक लिहून घ्यावा. एका वर्गातून एकापेक्षा जास्त सदस्यांची निवड होणार असेल तर एक एक सदस्याची निवड प्रक्रिया राबवावी. जास्त मते मिळालेल्या सदस्यांना विजयी घोषित करावे. सर्व वर्गातील पालक सदस्याची निवड झाल्यास सर्व पालकांमधून एक शिक्षणप्रेमी सदस्याची निवड करून घ्यावी. शिक्षणप्रेमी सदस्य निवडल्यानंतर फक्त सर्व सदस्य नवनिर्वाचित सदस्यांची बैठक घ्यावी व इतर पालकांचा समावेश होणार नाही याची दक्षता घ्यावी.
इतर पालकाचा हस्तक्षेप होणार नाही तर दोन दिवसांनी दिनांक, वेळ, स्थळ ठरवून पालकामधून अध्यक्ष, उपाध्यक्ष याची निवड करावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन नंतर वर्गनिहाय निवडलेल्या सदस्यांची नावे सर्वांना सांगणे व इतिवृत्तावर सर्व नव नवनिर्वाचित सदस्यांच्या स्वाक्षऱ्या घेणे. प्रत्येक महिन्याच्या शाळा व्यवस्थापन समिती बैठकीची एक तारीख निश्चित करणे, जेणेकरून प्रत्येक महिन्याच्या बैठकीसाठी सदस्यांना पूर्वकल्पना येईल. शाळा व्यवस्थापन समितीला शाळेच्या गुणवत्ताबाबत वर्गनिहाय माहिती देणे. शाळेच्या गुणवत्ता व भौतिक सुविधाच्या आराखड्याबाबत कल्पना देणे व आवश्यक त्या ठिकाणी सहभाग निश्चित करावा, ज्यामुळे नियमित वेळेत हे आपल्या कामाचा भागच आहे असे सर्व सदस्य निश्चित करतील. शाळा व्यवस्थापन समिती बैठका नियमित होण्यासाठी शाळेत पालकांना नियमित सहभाग होण्यासाठी काही नियमावली बनवणे. उदाहरणार्थ, एखादा सदस्य सलग तीन महिन्याच्या बैठकीत उपस्थित नसल्यास त्याचे सभासदत्व रद्द करणे. पालक शिक्षक संघानुसार दोन महिन्यातून एकदा पालक सभेचे आयोजन करणे. मुलांच्या शिक्षणात पालकाचा सहभाग वाढीसाठी वर्गनिहाय नवनिर्वाचित सदस्यांच्या जबाबदारीचे वाटप करणे. आर टी ईनुसार समिती सदस्याच्या जबाबदारीची व अधिकारांची माहिती देणे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे असणार आहे. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करताना कशा पद्धतीचे टप्पे असणार आहे ते आपण जाणून घेतलेले आहे. आता याची प्रत्यक्ष कार्य कार्यवाही जी करायची आहे आपल्याला ती कशा पद्धतीने करायची आहे, त्यासाठी कोणकोणते प्रपत्र लागणार आहे ते सर्व माहिती आपण आता लगेचच बघत आहोत. पद्धत असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. काही प्रपत्र आपल्याला लागणार आहे किंवा काही माहिती आपल्याला लागणार आहे, ती माहिती आपल्याला अशा पद्धतीने तयार करायची आहे. तर माझ्याकडे मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातील एका शाळेची माहिती आहे, जे ज्यांनी पुनर्गठन करताना तयार केलेली होती, ती माहिती मी आपल्याला शेअर करता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना सन दोन हजार चौदा सोळा द्विवार्षिक निवड. तर जुना आहे हे, परंतु अशा पद्धतीचं आपल्याला लागणार आहे. तर बघा, उपस्थिती पत्रक अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये पालकांचं पालकाचं नाव, पालकाची सही, नाते, इयत्ता हे सर्व येणार आहे. त्यानंतर दुसरं जे असणार आहे ते असणार आहे मान्य सरपंच यांना आपल्याला पत्र द्यायचं आहे, ग्रामपंचायत जे काही असेल ते रिपोर्ट, मुख्याध्यापक शाळेचं नाव आपलं येणार आहे आणि विषय असणार आहे शाळा व्यवस्थापन समिती साठी द्विवार्षिक निवड म्हणजे पुनर्रचना करणे करण्याबाबत, सदस्य पाठवण्याबाबत अशा पद्धतीचं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना यासाठी आपल्याला नोटीस काढावं लागणार आहे. तो अशा पद्धतीचा असणार आहे. सदर नोटीसद्वारा तिथे अशा पद्धतीचा मॅटर येणार आहे आणि आपल्याला अशा पद्धतीचा नोटीस काढावा लागणार आहे. विद्यार्थ्यांचे नाव, पालकाचे नाव, पालकाची सही वगैरे तिथे येणार आहे खाली. त्यानंतर जाहीर नोटीससुद्धा आपल्याला एक काढावं लागणार आहे अशा पद्धतीचा. इथे सर्व आपल्याला हा जाहीर नोटीस असणार आहे. त्यानंतर आपल्याला शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना, समिती रचना अशा पद्धतीची असणार आहे, ते आपल्याला तयार करून घ्यावं लागणार आहे. जसं एकूण सदस्य संख्या सोळा, दहा प्लस तीन प्लस दोन प्लस एक अशा पद्धतीने. त्यानंतर पालक सदस्य संख्या पंच्याहत्तर टक्के सदस्य पालकामधून, यामध्ये विद्यार्थी प्रतिनिधी व सदस्य सचिव वगळून एकूण दहा. स्थानिक प्राधिकरण ग्रामपंचायत सदस्य एक, शिक्षणतज्ज्ञ एक, शिक्षण शिक्षक प्रतिनिधी एक, विद्यार्थी प्रतिनिधी एक, विद्यार्थिनी प्रतिनिधी एक, सदस्य सचिव अशा पद्धतीचं ते वेटेज राहणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इयत्तावार जे काही संख्या असेल ते आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यावी लागणार आहे. त्यानंतर पालक सदस्य निवड अशा पद्धतीने आपल्याला ते तयार करायचं आहे. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना दोन हजार चोवीस जे काही असेल वर्ष त्या अशा पद्धतीने आपल्याला ते तयार करून घ्यावं लागणार आहे. आम्ही खाली सही करणार आहे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्याचे पालक इयत्ता सातवीमधून जे काही असेल ते आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर शिक्षण तज्ज्ञ बाल बालविकास तज्ज्ञ निवड जे आहे ते अशा पद्धतीने त्याचा फॉर्मॅट आपल्याला तयार करून घ्यावा लागणार आहे. त्यानंतर शिक्षक प्रतिनिधी जे निवड आहे ते तो फॉर्मॅट अशा पद्धतीचा असणार आहे. तीन फॉर्मॅट हे वेगवेगळे असणार आहे. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना, तर सदस्याचे नाव सदस्य, त्यानंतर सदस्य स्वाक्षरी आणि त्यांचा मोबाईल क्रमांक वगैरे इथे लिहून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला जे कार्यपद्धती करायची आहे त्यासाठी कोणकोणते फॉर्मॅट कशा पद्धतीचे लागणार आहे ते आपण इथे बघितलेले आहे थोडक्यामध्ये. तर अतिशय ही महत्त्वाची माहिती असणार आहे शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना करण्यासाठी. तर मित्रांनो आपल्याला दर दोन वर्षांनी जी शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करायची असते ती कशा पद्धतीने आपण केली पाहिजे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण इथे बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो हे जे फॉर्मॅट मी आपल्याला दाखवलेले आहे याची लिंक, याची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता व अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा पुनर्रचना करायची राहील तेव्हा आपण अशा पद्धतीने ती कार्यवाही करून घेऊ शकता. अत्यंत महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो, कारण शाळा स्तरावर शाळा व्यवस्थापन समिती ही अतिशय महत्त्वाची असते, त्यामुळे आपल्याला त्याचं पुनर्रचन करताना अगदी नियमाप्रमाणे ते करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.